हे ना. तुला बिया नाही वाटत पर एवढ्या जवळ थांबलाय तिच्या.
कुठं निघलाय साप? यू बिल्डिंगला शेवटी ना आपण मागं पकडला तिथं. तर बिल्डिंग म्हणून तुम्ही ओळखलंच असेल मित्रांनो, इथं खूप सारे साप आपण इथं बॅक साईडला पकडतो. कारण काय माहिती आहे का, अडचण ठेवलेली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे गार्डन आहे. गार्डन आले की आपण पाणी देतो आणि पाणी दिलं की काय होतं, साप तिकडे निवांत येऊन बसतात. का बसतात त्याचं एक रिझन असतं, ते म्हणजे उंदीर आणि बेडूक येतात. उंदीर आणि बेडूक आले की साप हा येतोच मित्रांनो. आता बघूया किती मोठा आहे किती छोटा आहे तो. इकडे का इथे आहे? अच्छा इथे आहे. कुठे दादा? मोठा आहे का छोटा आहे? मोठा आहे. लय लक्ष तर लयच भारी ठेवलंय दादा. कुठं?
म्हातारी सांगून गेली, आता काय खरं काय खोटं.
अच्छा म्हणले का इथं गेला म्हणून? आत आहे का? काही ते
इकडे इथून आत गेला म्हणजे इकडे या साईडला इथून आत.
हे साईडला का?
इकडे कागदात बघा ना या.
हा बघतो ना.
त्यांना त्यांच्या हिशोबाने बघू ना.
इथं तर नाहीये. कागद ओढून बघू आपण. काय मागच्या म्हणलं काढा हे काढा. नाही नाही वर नाही. आहे का?
बीळ बीळ आहे का?
नाही बेळ वगैरे काय नाही तिकडे. काय साप
तिने बघितला, मी तिच्या मागे चालले होते का, ती म्हणे ती का पळाली म्हणे, का म्हणे लय मोठा साप आहे.
लय मोठा होता का?
हा लय मोठा आहे म्हणे. पण तसं आम्ही इथंच थांबलो.
पण तुम्ही तिकडे गेल्यावरती साप निघून नाही गेला ताई?
नाही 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 नाही, लगेच गाण्यावर चढला गाण्या.
का निघून गेला? लगेच वरती चढले ना ते? अच्छा म्हणजे मग तो बाहेर आलो ते म्हणले होते की बाहेर आहे, बाहेर सगळं चेक केलं आम्ही, बाहेर नाही आहे.
ह्या ते ना बेता ते इटे का त्या इटापासून असा शिरला म्हणे तिने.
हा ते सगळं बघितलं आम्ही. असा मग तिकडून तर पळून नाही गेला असा. तुम्ही होते ना?
अहो आम्ही त्या जाणारी माणसं बी इथंच होती ना इथं.
ठीक आहे बघू भेटेन मग.
तसं राखण बी केली आम्ही.
शिडी काढत आता मग ते बघू आपण आतमध्ये. दिसलाय का?
ते
ते ते हा काती निघलेला आहे.
दिसतोय ना? गेला बाहेर आता.
कात आहे त्याला,
हा
माझ्या घरी जायला मला बोलली
म्हणजे त्याच्या अंधारी पडली डोळ्यावर.
हा
बघू.
ते डोळ्यावर अंधारी आहे त्याच्या,
पकडणार नाही आता.
अरे हाय हाय
डोळ्यावर अंधारी पडलेली आहे, काती आलेला आहे.
एवढा आहे.
चांगला टप टप काती आलेला आहे.
बघा आता कुठं बसला हा.
तुम्ही विचार पण नाही करू शकत अशा ठिकाणी बसलाय नाग मित्रांनो.
औषधी आधी.
बघा साईजमध्ये एकदम फुल साईजमध्ये
हा, दबायला असं. काती पूर्ण काती आलेला आहे.
मोठा नाग आहे. भीती जाणवली की मगच तो फणा काढणार मित्रांनो.
कोणा नाही काढत.
आता बसलेला आहे, ज्यावेळेस भीती जाणवून त्याच वेळेस तो असा भल्ला मोठा असा फणा काढणार. बघा बापरे, कसा मोठा आहे. बघा फुल साईज एकदम असा भल्ला मोठा नाग आहे. आणि
धरला का काय रे बाबा?
निवांत आता आता शांत झालाय तो मित्रांनो.
पण आम्ही दोघी
हे बघा एकदम अशी त्याची जाम निवांत बसलाय. गव्हासारखे स्पॉट दिसणार तुम्हाला.
मारायला
आणि मराठीमध्ये भारतीय नाग, इंग्लिशमध्ये इंडियन स्पेक्टिकल cobra. भीती जाणवली तरच ते असे फणा काढतात आणि आपल्याला दर्शवतात की माझं येऊ नका, माझ्यापासून तुम्हाला धोका आहे. आणि खूप असा मोठा नाग आहे.
बापरे,
तुमच्यासारखा आहे दादा.
डेंजर आहे, डेंजर आहे राव. खतरनाक. पहिल्यांदा बघितलं एवढा जवळून बाबा.
चेअरमॅनला त्यांना बोलवा की.
पाठवलं सगळ्यांना रुद्रुकला.
बघा तुमचं नशीब किती होतं बघा, केवढा आहे दादा, आहे का मोठा?
हा ना,
तुला बिया नाही वाटत पर एवढ्या जवळ थांबलाय तिच्या.
कुठं इकडं पळायचं तिकडं जायचं नाही, वा इकडं पहिलं.
आता याला इथून आपण बाहेर घेऊया आणि पॅक करून घेऊया. स्टिक
माझ्या जागी दुसरी बाई असती ना दादा, तर अशी तर दशपणाने थांबली नसती.
घेतो बाहेर त्याला.
बाया लय आमच्या लय बाया सारखा बाया काय.
चल राजा, हो राजा हो, तुला वाचवा आलो की नाही? चल चल. स्टिकला पण झेपत नाही मित्रांनो, एवढा जड आणि वेट आहे त्याला.
चला ना झटके.
स्टिक मध्ये झेपत नाही.
याच्यात बसेल का दादा?
तर का बोराटे तर का तिथून याच्यापेक्षा मोठी आहे का अजून?
बाबा परवा दिवशी मी पण तिथं बघितला बाबा येऊ.
परवा कुठं होता?
तो म्हणतो इरुळा असन पाण्यातून फिलिंग पुलाच्या खाली नाही का ते याच्यात त्या पाण्यात होता.
हाच होता का?
नाही, तो बारीक होता, एवढा नव्हता, इतका होता असं असं दोन पोटावानी.
हे सगळेजण जमलेत मित्रांनो. नाक का आता मला भरायला लागणार, त्याच्यामुळे मी त्याला भरून घेतो.